shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी तसेच महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त हे अजिबात नसतात. या 4 महिन्यांच्या काळात देवाची अधिक अधिक भक्ती जी आहे तर ती करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा ही करायची आहे, सोबतच या दिवशी व्रत देखील करायचं आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. यामुळे या दिवशी आपण व्रत केलं तर वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. इतकं महत्त्व या आषाढी एकादशीला दिलं जातं. आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या सेवेसोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी घरातून ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही. जर आपण या दिवशी ही वस्तू दान केली तर आपल्या घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाईल. घरात दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे येऊ लागेल. यामुळे आपल्याला या दिवशी दान करताना ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही. अशी कोणती वस्तू आपल्याला द्यायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी दानधर्म करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या कुवतीप्रमाणे आपलं दान हे करायचं आहे. हे दान केल्याने आपल्याला कितीतरी हजार पटीने अधिक पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि हे दान केल्याने आपले सर्व वाईट कर्म, पाप, जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या नष्ट होतात आणि आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा होत असते आणि यांच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी येत असते. आणि म्हणूनच या दिवशी दान हे करायचं आहे. परंतु हे दान करताना सुद्धा यामध्ये आपल्याला काही वस्तू अशा आहेत त्या दान करायच्या नाहीत. आणि या वस्तूंमध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांदूळ. बघा, एकादशीच्या दिवशी तांदळाचे पदार्थ किंवा तांदूळ हा सेवन केला जात नाही, तांदूळ हा खाल्ला जात नाही, कारण एकादशीला भात खाणे पूर्णपणे वर्ज्य असते. तसेच तांदळापासून बनवलेले पदार्थसुद्धा एकादशीला खाणे पूर्णपणे वर्ज्य असते.
यामुळे या दिवशी आपण भात हा सेवन करायचा नाही, परंतु या दिवशी आपल्याला तांदळाचं सुद्धा दान करायचं नाही. या दिवशी आपल्याला फक्त पूजेमध्ये तांदूळ हा वापरायचा आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला कुठेही तांदळाचा वापर हा करायचा नाही. तांदूळ या दिवशी जर आपण एखाद्या व्यक्तीला दान केला तर आपल्या घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाईल आणि घरामध्ये गरिबी हा आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून या दिवशी आपल्याला तांदूळ हा दान करायचा नाही. यानंतर पुढची वस्तू म्हणजे पहा, आपण एकादशीच्या दिवशी अन्नदान करत असतो, जसे की गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा इतर कुठलं धान्य आपण जर दान करत असेल, यासोबत आपल्याला मिठाचं दान करायचं नाही, कारण मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही मिठाचं दान हे करायचं नाही, नाहीतर लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होऊन घरातून कायमची निघून जाईल. तर अशा ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी दान करायच्या नाही. मग आता या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्या, तर बघा, या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पैसे दान करायचे आहेत, वस्त्र दान करायचं आहेत, अन्न दान करायचं आहे, त्याचबरोबर तुम्ही पाण्याचं सुद्धा दान करू शकता. हे दान जे आहेत ना ते अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. हे दान केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच तुम्हाला एकादशीच्या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या सेवेसोबतच आपल्या इच्छेनुसार ऐपतीनुसार आपल्याला थोडंफार दान हे नक्की गरजू व्यक्तीला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, म्हणून या दिवशी तुम्ही न विसरता भगवंताला तुळशीची पानं ही अर्पण करा, कारण त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. जर तुम्ही या दिवशी व्रत केलं, विष्णूंची पूजा केली, पण त्यांना तुळशीपत्रच तुम्ही अर्पण केलं नाही तर त्या व्रताचं आणि त्या सेवेचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला भगवंताची पूजा करताना एक तुळशीचं पान हे आवर्जून अर्पण करायचं आहे. या दिवशी चुकूनही आपल्याला उपवासामध्ये तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते खायचे नाही. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण हे पदार्थ जे आहेत तर हे तुम्हाला या दिवशी खायचे नाही. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकताही येत असते. एकादशी व्रताचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. संकट आणि अडचणी या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे. या दिवशी जर तुम्हाला कोणी दान म्हणून उपवासाचे पदार्थ किंवा दुसरे कुठले पदार्थ तुम्हाला अन्न म्हणून दान दिले तर ते अजिबात खाऊ नका, कारण असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी दान केलेले अन्न हे कधीही खाऊ नये. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी काही नियम पाळायचे आहेत. या काही वस्तू तुम्हाला दान करायच्या नाहीत आणि सांगितलेल्या काही वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं नक्की लिहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.